नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय माळशिरस येथे. अं, आपली अल्विरॉनची टेक्नॉलॉजी यांनी वापरले, आपण त्यांचा अनुभव आपण जाणून घेऊया की त्यांनी काय वापरले आणि कशा पद्धतीने वापरले. सर नमस्ते, आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. रतिकांत बबन यादव,
माळशिरस.
माळशिरस, तालुका पुरंदर.
ओके. हा आपला ऊसाचा प्लॉट आहे. हा काय आहे, लागण आहे, खोडवा आहे की नेडवा आहे, सांगा जरा.
आता तिरिया.
हां, म्हणजे नेड मंडळी बघा, हा नेडवा प्लॉट आहे.
नेडवा.
अं, आपण याला अल्विरॉनची टेक्नॉलॉजी वापरली.
हो.
हा, किती आळवणी आणि किती फवारण्या झाल्या?
दोन फवारण्या झाल्या आणि दोन आळवणी झाल्या.
दोन आळवण्या, दोन फवारण्या. तुम्हाला काय बदल वाटतो?
हा, त्याच्यात बदल वाटतो ना त्याच्यामध्ये, कारण
फुटवे, जाडी, उंची किंवा नेडव्याचा जो पोत आहे त्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
नाही, प्रोग्रेस आहे ना त्याला. प्रोग्रेस चांगला, असा रिझल्ट येत नाही लोकांचा.
येत नाही ना?
बऱ्याच लोकांचा येत नाही अजून आहेत अनुभव त्यांची, ऊस वाढत नाही.
हां, बरं. हाय, हे बघून तुम्हाला बाकी शेतकरी काय म्हणाले?
तर ते उलट विचारतात कुठून काय वापरलेलं आम्हाला सांगा.
काय वापरले, काय वापरले विचारतात आणि स्वतः मागवलंय ना परत. आणि आम्ही आता दुसऱ्यांदा परत आलो की तुमचं बघून ऊस कोणीतरी मागवलंय म्हणून.
हो.
बघा मित्रांनो, हा नेडवा प्लॉट आहे. एकेकाला लागण पण असे जबरदस्त येत नाही. हा नेडव्याचा प्लॉट आहे आणि इतकी फुटवे आहेत, इतकी उंची चांगली आहे, काळोखी चांगली आहे की आपल्याला लागण लागणी एवढं उत्पन्न घेऊ शकतोय आपण. तुम्ही एकदा दाखवा सर,
तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय या प्लॉटची
तुम्ही फुटवे बघा, जाडी पण चांगली आहे.
हात पण दाखवा
जाडी चांगली आहे, काळोखी पण भयंकर अशी काळोखी आहे. भर भर उन्हात सा दुपारच्या तीन साडेतीनच्या उन्हात देखील काळोखी भरपूर प्रमाणात आले आहेत.
सोडा.
आणि जर फुटवा वगैरे बघायचं असलं तर
आणि जाडी बघा.
आणि नेडव्याची जाडी बघू शकता, हे
हे जाडी बघा,
जाडे बी चांगले आलेले आहे. आणि फुटवं बघायला गेलं तर दहा पंधरा दहा पंधरा फुटवं येऊन देखील एक सुद्धा फुटवा मे- मेलेला नाही.
कांडी पण चांगली पडलेली आहे.
आणि काळोखी बी भयंकर चा- चांगली आहे अशी.
या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहात?
हो, आहे ना.
इतर शेतकऱ्यांना आमच्या काय सांगाल?
नाही तर शेतकऱ्यांना मी सल्ला देईन की तुमचं ते जे प्रॉडक्ट आहे तुमचं ते वापरले त्यांना अधिक फायदा होणार तो.
हां, अल्ट्राकॅन हां, त्यांनी वापरून बघायला पाहिजे.
ओके,
एकदा वापरून बघितलं की साहेब सगळ्यांना लक्षात येईल.
वापरून बघायला पाहिजे. आता ज्यांनी वापरले पलीकडे, आमच्या भावांनी वापरले, ऊस चांगला आहे त्यांचा सुद्धा.
हां हां, एक नंबर आहे ऊस. ह्या पलीकडे पण पलीकडच्या शिक्षकांनी पण वापरलंय, त्यांचा पण ऊस एक नंबर आहे साहेब, दाखवा.
हो, एकदम. हो.
बघू शकताय इकडं.
त्यामुळे बाकीच्या शेतकऱ्यांना पण सल्ला आहे की त्यांनी एकदा एकदा वापरून बघा, जबरदस्त रिझल्ट आहे.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.